नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी कोल्हापूरपासून सुरुवात करतोय. कोल्हापूरला 650, औरंगाबादला 450, कराडला 800 रुपये, तर सोलापूरला 500 रुपये. त्याच खालोखाल येवल्याला 680, येवला अंदरसूलला 625, धुळ्याला 540 रुपये, तर लासलगाव निफाडला 585, जळगावला लाल कांदा 400, पंढरपूरला 520, तर राहुरी बाबुरीला 450, चांदवडला लाल कांदा 820 रुपये, तर यावलला 510 रुपये, अमरावतीला 775, पुणे खडकीला 450, तर पुणे पिंपरीला देखील 450, पुणे मोशीला 450, तर वाईला 450, शेवगावला 500 रुपये, कल्याणला 650, तर शेवगावला नंबर 2 400, तर शेवगावला नंबर 3 200, पिंपळगाव बसवंतला पोळ कांदा 601, नाशिकला उन्हाळी कांदा 651, लासलगाव निफाडला उन्हाळी कांदा 700 रुपये, त्याच खालोखाल पिंपळगाव बसवंतला उन्हाळी कांदा 790, वैजापूरला उन्हाळी कांदा 600 रुपये, कोल्हापूरला या ठिकाणी 550. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. आणि मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.